नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. भगवान महादेव केवळ संहार करता नाहीत, तर एक तत्वज्ञान, एक विचारसरणी आणि संपूर्ण जीवनशास्त्र. का आहे महादेवाच्या गळ्यात सर्प? त्यांच्या हातातील त्रिशूल जीवनाशी कसा जोडलेला आहे? त्यांच्या मस्तकावर चंद्र का आहे? आणि नंदी नेहमी त्यांच्या चरणाशी का असतो? व्याघ्रचर्माचा खरा अर्थ काय आहे? नागाची शांत मुद्रा, त्रिशूलाची तीव्र चमक, चंद्राची शीतलता आणि नंदीचे स्थिर ध्यान. महादेवाची प्रतीक चिन्हे केवळ दैवी शक्तीचे प्रतीक नाहीत, तर मानवी जीवनासाठी एक मार्गदर्शक आहे. या अद्भुत प्रवासात तुमचं स्वागत आहे. चला जाणून घेऊया महादेवाच्या प्रतीक चिन्हाचं गूढ आणि त्यांच्या आपल्या जीवनाशी असलेला अनोखा संबंध. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर सर्वप्रथम बघूया महादेवाच्या गळ्यात सर्प का आहे? महादेव गळ्यात साप धारण का करतात? महादेव जेवढे रहस्यमय आहेत तेवढेच त्यांचे वस्त्र आणि आभूषणं विचित्र आहेत. सांसारिक लोक या गोष्टीपासून दूरच राहतात. महादेव त्याच गोष्टी जवळ बाळगतात. भगवान शिव एकमेव असे देवता आहेत जे गळ्यात साप धारण करतात. वास्तवामध्ये साप एक धोकादायक प्राणी आहे, परंतु तो कोणालाही विनाकारण दंश करत नाही. साप परिस्थितिक तंत्राचा महत्त्वपूर्ण जीव आहे. लाईफ मॅनेजमेंटमध्ये दृष्टिकोनातून पाहिल्यास महादेव गळ्यामध्ये साप धारण करून असा संदेश देतात की जीवनचक्रात प्रत्येक प्राण्याचे विशेष योगदान आहे, यामुळे कधीही हिंसा करू नये. महादेवाच्या हातामध्ये त्रिशूळ का आहे? त्रिशूळ हे भगवान शिवाचे प्रमुख अस्त्र आहे. त्रिशूळाकडे पहा, तीन तीक्ष्ण टोक दिसतात. तसे पाहिले तर हे अस्त्र संहाराचे प्रतीक आहे, परंतु वास्तवात त्रिशूळामागे फार मोठा गूढ अर्थ दडला आहे. या जगात तीन प्रकारच्या प्रवृत्ती आहेत, सत, रज आणि तम. सत म्हणजे सतगुण, रज म्हणजे सांसारिक आणि तम म्हणजे तामसी, अर्थात निशाचरी प्रवृत्ती. प्रत्येक माणसात या तिन्ही प्रवृत्ती आढळून येतात. फक्त या प्रवृत्तीचे प्रमाण प्रत्येकात वेगवेगळे असते. त्रिशूळातील तीन टोकं या तीन प्रवृत्तीचे प्रतिनिधित्व करतात. भगवान शिव आपल्याला संदेश देतात की या तिन्ही गुणावर आपले नियंत्रण आहे. हा त्रिशूळ तेव्हाच उचला जेव्हा कठीण परिस्थितीत असेल, तेव्हा या तिन्ही गुणाचा आवश्यकतेनुसार वापर करा. तर महादेवाला का प्यावे लागले विष? समुद्र मंथनातून निघालेले विष भगवान शिव यांनी आपल्या कंठात धारण केले. विषाच्या प्रभावाने त्यांचा कंठ निळा झाला आणि ते नीळकंठ नावाने प्रसिद्ध झाले. समुद्र मंथनाचा अर्थ आहे विचारांचे मंथन. मनामध्ये असंख्य विचार आणि भावना असतात, त्यांचे मंथन करून चांगले विचार आचरणात आणावे.
आपण जेव्हा आपल्या मनाचे मंथन करू तेव्हा सर्वात पहिले वाईट विचार बाहेर पडतील. हेच विष असून हे वाईटाचे प्रतीक आहे. महादेवाने हे आपल्या कंठात धारण केले, याचा प्रभाव शरीरावर होऊ दिला नाही. महादेवाचे विष प्राशन आपल्याला असा संदेश देतो की वाईट गोष्टीचा प्रभाव आपल्यावर न होऊ देणे, वाईट गोष्टीपासून नेहमी दूर राहावे. महादेवाचे वाहन नंदी का आहे? महादेवाचे वाहन नंदी आहे कारण बैल अत्यंत कष्टाळू प्राणी आहे. हा प्राणी शक्तिशाली असूनही अत्यंत शांत आणि भोळा आहे. महादेवसुद्धा परमयोगी, शक्तिशाली आणि परमशांत स्वभावाचे, तसेच एवढे भोळे आहेत की यांचे एक नाव भोलेनाथ सर्व जगात प्रसिद्ध आहे. महादेवाने ज्या प्रकारे कामदेवाला भस्म करून त्यावर विजय प्राप्त केला, त्याचप्रमाणे त्यांचे वाहनसुद्धा कमी नाही. त्याचे काम वासनेवर पूर्ण नियंत्रण राहते. या व्यतिरिक्त नंदीला पुरुषार्थाचे प्रतीक मानले जाते. खूप कष्ट करूनही बैल कधीही थकत नाही. हा प्राणी सतत आपले कर्म करत राहतो. याचा अर्थ आपणही सदैव आपले कर्म करत राहावे. कर्म करत राहिल्यामुळे ज्याप्रमाणे नंदी महादेवाला प्रिय आहे, त्याचप्रमाणे आपणही महादेवाची कृपा प्राप्त करू शकतो. महादेवाच्या मस्तकावर चंद्र का आहे? महादेव भालचंद्र नावाने सुद्धा प्रसिद्ध आहेत. भालचंद्राचा अर्थ मस्तकावर चंद्र धारण करणारा. चंद्राचा स्वभाव शीतल असतो. चंद्राचा प्रकाश शीतलता प्रदान करतो. लाईफ मॅनेजमेंटमध्ये दृष्टिकोनातून महादेव आपल्याला असा संदेश देतात की आयुष्यात कितीही मोठे संकट आले तरी मन, बुद्धी शांत ठेवून कार्य करावे. बुद्धी शांत असल्यास कोणत्याही समस्येतून सहजपणे मार्ग काढला जाऊ शकतो. महादेवाला तीन डोळे का आहेत? तर धर्मग्रंथानुसार सर्व देवतांना दोन डोळे आहेत, परंतु महादेवाला तीन डोळे आहेत. तीन डोळे असल्यामुळे त्यांना त्रिनेत्रधारी असेही म्हणतात. लाईफ मॅनेजमेंटमध्ये दृष्टिकोनातून पाहिल्यास महादेवाचा तिसरा डोळा प्रतिकात्मक आहे. डोळ्यांचे काम आहे मार्ग दाखवणे आणि रस्त्यामध्ये येणाऱ्या अडचणीपासून सावध करणे. आयुष्यात विविध संकट येत राहतात जे आपण लवकर ओळखू शकत नाही. अशावेळी विवेक आणि धैर्य एका उत्तम मार्गदर्शकाप्रमाणे आपल्याला योग्य अयोग्य गोष्टीमधील फरक सांगतात. हा विवेक प्रेरणारूपात आपल्यामध्ये असतो, फक्त तो जागृत करण्याची आवश्यकता आहे. महादेवाचे संपूर्ण शरीरावर भस्म का लावतात? आपल्या धर्मशास्त्रात सर्व देवी देवता अलंकार, वस्त्र, दागिने यांनी सुसज्जित असे दाखवले गेले आहेत. तर महादेव फक्त मृगचर्म गुंडाळलेले आणि भस्म लावलेले असतात. भस्म महादेवाचे प्रमुख वस्त्र आहे, कारण महादेवाचे संपूर्ण शरीर भस्माने झाकलेले असते. संतांचे सुद्धा भस्म हेच एकमात्र वस्त्र आहे. अघोरी, संन्यासी आणि इतर साधू आपल्या शरीरावर भस्म लावून फिरतात.
महादेवाच्या भस्म लावण्यामागे वैज्ञानिक तसेच आध्यात्मिक कारण आहे. भस्माचा एक विशेष गुण आहे. भस्म शरीरातील रोमांचित करणाऱ्या छिद्रांना बंद करते. भस्म शरीरावर लावल्याने गरमीमध्ये गरमी आणि थंडीमध्ये थंडी जाणवत नाही. भस्म त्वचासंबंधी रोगामध्ये औषधाचे काम करते. भस्म धारण करणारे महादेव हा संदेश देतात की परिस्थितीनुसार स्वतःला बदलणे हा मनुष्याचा सर्वात मोठा गुण आहे. तर आपण शिवलिंगावर भांग, धोत्रा हा का अर्पण करतो? धार्मिक मान्यतेनुसार महादेवाला भांग प्रेमी सांगण्यात आले आहे. शिवचरित्रामध्ये विविध रोचक गोष्टी सांगण्यात आल्या आहेत, परंतु त्यामध्ये सामावलेल्या असाधारण संदेशामुळेच महादेव पूजनीय आहेत. यामध्ये विशेषतः विषपान, बिल्वपत्र, धोत्रा यासारख्या कडवट सामग्री प्रिय असणे यामागे एक शिकवण आहे. वास्तविकतेमध्ये सुखासाठी शक्ती संपन्न होण्यासोबतच परोपकार, त्याग आणि संयम या गोष्टीद्वारे वाईट सवयी किंवा परिस्थिती स्वरूपातील कडवटपणा गोडव्यामध्ये बदलण्याची शिकवण आहे. याच कारणामुळे शिवलिंगावर भांग, धोत्रा आणि रुटीचे फूल यासारख्या विषारी गोष्टी विशेष मंत्राचा उच्चार करून अर्पण करणे शुभ मानले गेले आहे. या विशेष मंत्राच्या स्मरणाने अपयश स्वरूपातील दुःख समाप्त होऊन सुख आणि यश प्राप्त होतं. तर महादेवाला बेलाची पानं का अर्पण करतात? विविध ग्रंथामध्ये महादेवाला बेलाची पानं अर्पण करण्याचे विशेष महत्त्व सांगण्यात आले आहे. तीन पानं असलेल्या एक बिल्वपत्राचा लाईफ मॅनेजमेंटमध्ये दृष्टिकोनातून विचार केल्यास बिल्वपत्राचे तीन पानं चार पुरुषार्थामध्ये तिघांचे प्रतीक आहे. धर्म, अर्थ आणि काम हे तिन्ही निस्वार्थ भावनेने महादेवाला समर्पित करणाऱ्या व्यक्तीला चौथा पुरुषार्थ म्हणजे मोक्ष प्राप्त होतो. भगवान शिव यांना स्मशानाचे निवासी का मानले जाते? तर महादेवाला संपूर्ण कुटुंब असलेले देवता मानले जाते, परंतु तरीही ते स्मशानात निवास करतात. भगवान शिव सांसारिक असूनही ते स्मशानात निवास करतात. यामागे लाईफ मॅनेजमेंटचे एक गूढ सूत्र दडलेले आहे. हा संसार मोहमायेचा प्रतीक असून स्मशान वैराग्याचे. महादेव सांगतात की या संसारातून राहून आपले कर्तव्य पूर्ण करावेत, परंतु मोहमायेपासून दूर राहावे, कारण हा संसार नश्वर आहे. कधी ना कधी हे सर्व नष्ट होणार आहे. यामुळे संसारात राहून कोणत्याही मोह न बाळगता आपले कर्तव्य पूर्ण करत वैराग्यप्रेमाने आचरण करावे. भूत प्रेत महादेवाचे गण का आहेत? महादेवाला संसाराची देवता मानण्यात आले आहे. म्हणजेच जेव्हा मनुष्य आपल्या सर्व मर्यादा तोडू लागतो तेव्हा महादेव त्याचा संहार करतो. ज्या लोकांना आपल्या पाप कर्माचे फळ भोगावे लागते तेच प्रेत योनी प्राप्त करतात. या सर्वांना महादेव दंडित करतात, कारण शिव संहार देवता आहेत. या कारणामुळे यांना भूत प्रेताचा देव मानले जाते.
वास्तवामध्ये जे भूतप्रेत आहेत ते केवळ सूक्ष्म शरीराचे प्रतीक आहे. महादेवाचा यामागे असा संदेश आहे की प्रत्येक प्रकारचा जीव ज्याची सर्वजण घृणा करत किंवा त्याला घाबरतात तो जवळ पोचू शकतो. अट केवळ एवढीच आहे की त्याने स्वतःचे सर्वस्व महादेवाला समर्पित करावे. तर प्रिय भक्तजनांनो, महादेव केवळ एक देवता नाहीत, ते एक विचारसरणी आहेत. त्यांच्या प्रत्येक चिन्हामध्ये संपूर्ण जीवनाचं तत्त्वज्ञान दडलेलं आहे. त्रिशूल आपल्याला शिकवतं की विचार, शरीर आणि आत्मा यांचा समतोल राखा. नाग सांगतो की भीतीवर मात करा आणि चैतन्याला स्वीकारा. चंद्र सांगतो संतुलन आणि शांतीचा मार्ग स्वीकारा. महादेव आपल्या अंगाला भस्म लावतात. हे भस्म केवळ भस्म नाही तर जीवनाचा सर्वोच्च सत्य आहे. हे भस्म आपल्याला शिकवते की शरीर नश्वर आहे, अहंकार क्षणभंगूर आहे, शेवटी सगळं पंचतत्वामध्ये विलीन होत होणार आहे. म्हणूनच भस्म हे त्याग, शुद्धता आणि मोक्षाचा मार्ग दर्शवतं. आज आपण महादेवाच्या प्रतीक चिन्हाचे गूढ उलगडले. या ज्ञानाचा उपयोग आपल्या दैनंदिन जीवनात करून आपणही शिवतत्वाच्या दिशेने प्रवास करूया. हर हर महादेव, ओम नमः शिवाय.